श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे जे तुम्हाला अनुभव दिलेले आहेत ते तुम्ही माझ्या या चॅनलवरती शेअर करायचे आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, भक्त आम्ही स्वामींचे हा चॅनल सर्वांच्याच कृपेने आज इथपर्यंत आलेला आहे. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला अगाध आहेत. किती स्वामींच्या लीला सांगाव्या. खरोखरच जिथे तिथे स्वामींनी एवढे चमत्कार केलेले आहेत आणि ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडलेला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये तर स्वामींनी चमत्कार म्हणजे फक्त चमत्कार करत आलेले आहेत. असे काही भक्त आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी एक चमत्कार केला की त्यानंतर सतत स्वामी त्यांच्या आयुष्यामध्ये अनुभव देत आलेले आहेत. क्षणोक्षणी पावलोपावली स्वामींनी अनुभव दिलेले आहेत आणि प्रत्येक भक्ताला अनुभव हे वेगळ्याच प्रकारे मिळालेले आहेत. प्रत्येकाचे अनुभव हे खूप वेगवेगळे आहेत, अविश्वसनीय आहेत. कधी कधी विज्ञानाच्या पलीकडले देखील अनुभव आहेत. जो स्वामी भक्त पहिल्या अनुभवापासून आतापर्यंत प्रत्येक अनुभव जो ऐकत आलेला आहे माझ्या चॅनलवरचा, तर प्रत्येकाला माहीत आहे की प्रत्येक अनुभव हा खूप वेगळा आहे आणि खूप काही शिकवून जाणारे देखील आहेत. स्वामींनी काही भक्तांना तर असे चमत्कार दिलेले आहेत को तो विश्वासाच्या पलीकडले आहेत. जिथे विज्ञान संपते तिथून पुढे माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्याने मनापासून विश्वास ठेवलेला आहे स्वामींवरती त्याच्या आयुष्यामध्ये स्वामींनी भरपूर चमत्कार केलेले आहेत आणि पावलोपावली स्वामी त्या भक्ताला चमत्कार फक्त चमत्कारच दाखवत आहेत. प्रत्येक संकटामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये स्वामी अलगद फुलाच्या पाकळीसारखे उचलून बाजूला काढत आहेत. मित्रांनी मैत्रिणींनो, अजून देखील वेळ गेलेली नाही. तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करायची आहे आणि जर तुमचा कोणत्याही देवावरती विश्वास नसेल तर स्वामींची भक्ती करायला सुरुवात करा. त्यानंतर तुम्हाला देखील समजेल की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर किती सुख, समाधान, आनंद असतो. त्याचबरोबर स्वामी देखील तुमच्या आयुष्यामध्ये लवकरात लवकर चमत्कार हे नक्कीच करतील. मित्र आणि मैत्रिणींनो, कोणतीही अडचण असो स्वामींची भक्ती करा. ज्या भक्तांना स्वतःवर विश्वास आहे आणि देवावरती विश्वास नाही, कर्म त्यांचे चांगले आहे, त्या भक्तांना स्वामी लगेचच चमत्कार हे नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त देर आहे ती तुम्ही स्वामींची भक्ती करण्याचा.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत आणि मी तुम्हाला प्रत्येक ताई दादांचे अनुभव हे सांगत असते. त्यांच्या आयुष्यामध्ये कशी स्वामी चमत्कार करतात, कोणत्या संकटातून स्वामी त्यांना बाहेर काढत असतात, हे प्रत्येक अनुभवामध्ये असतेच. तर आज मी एका ताईंचा तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तो अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. म्हणजे कसं असतं की जेव्हा स्वामींना एखाद्या भक्ताकडून भक्ती करून घ्यायची असते ना, तेव्हा काहीही झालं तरी देखील स्वामी भक्ती ही नक्कीच करून घेत असतात. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांना असे वाटते की देवबिव काही नसतात, परंतु असे नसते. ईश्वर श्री स्वामी समर्थ कोणाच्या ना कोणाच्या मार्फत आपला भक्तची निवड करत असतात आणि त्याच्याकडून भक्ती ही करून घेत असतात. कधी कधी असं होतं, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की मला स्वामींविषयी काही सुद्धा माहीत नव्हतं, परंतु मला सर्वात अगोदर स्वामींनी मी असे सहज बोलून गेले आणि स्वामींनी ती इच्छा पूर्ण केली. त्यानंतर मी देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले. म्हणजे मला स्वामींनी अगोदर पटवून दिलं की मी आहे, म्हणजे जसं मी म्हणतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तसं जसं मी म्हणतो ना त्याच पद्धतीने मी प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतो. भलेही त्या भक्ताने एकदा जरी तुम्ही कधी चुकून देखील माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असेल तरी देखील तुम्ही मनामध्ये विश्वास ठेवायचा आहे की स्वामींची कृपा तुमच्यावरती 100% ही झालेलीच आहे, त्यामुळे स्वामींचं नाव तुमच्या तोंडून आलेलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर माझा व्हिडिओ तुमच्या समोर येणं ही देखील एक स्वामींचा चमत्कारच आहे. कारण स्वामी त्याच भक्तांच्या समोर स्वामींचे व्हिडिओ पाठवत असतात ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी येणार आहेत आणि त्या भक्तांना भक्ती करण्याचा एक मार्ग देणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्तीमध्ये येण्यासाठी देखील भाग्य असावं लागतं आणि जे लोक स्वामींच्या भक्तीमध्ये आलेले आहेत ते खरोखरच खूप भाग्यवंत आहेत असे तरी मला वाटते. आणि खरोखरच खूप सर्व स्वामी भक्त किंवा जे लोक देवांची भक्ती करतात त्यासाठी देखील भाग्य असावं लागतं, कारण त्या ईश्वराने त्या भक्तांची निवड केलेली असते. असो चला मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी एका ताईंचा तुम्हाला अनुभव सांगणार आहे. त्या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये कधी कधी खूप मोठं संकट येतं आणि त्यानंतर त्या संकटातून ईश्वर कशा प्रकारे बाहेर काढत असतात. या ताई खूप वर्षापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात. त्यांना स्वामी हे स्वामींची म्हणजे त्यांना स्वामींवर भरपूर विश्वास आहे. पण कधी कधी असं होत असतं की एखाद्या वेळेस आपण दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर असं होतं की काही त्यांच्या घरातील वस्तू वगैरे गेली की भीती वाटते, त्यांच्या मनामध्ये असं येतंय की काय आपणच त्यांची वस्तू घेतली की काय. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये असा एक पॉइंट आला आणि त्यामध्ये स्वामींनी कशा प्रकारे चमत्कार केला. कारण प्रत्येक स्वामी भक्त जे आहेत मनापासून भक्ती करणारे, त्यांचे खरोखरच मन खूप निर्मळ असते, स्वच्छ असते आणि त्यांच्या मनामध्ये कधीही कोणाविषयी वैर भाव किंवा वाईट कधीच कोणाविषयी नसते. तर त्यामुळे त्या मनाला एखाद्याने जर काही आपल्या देखत जर काही वाईट घटना घडली तर खूप वाईट वाटत असते. तसंच या ताईंच्या आयुष्यामध्ये झालं आणि स्वामींनी कशा प्रकारे कोणती घटना घडली, त्याचबरोबर स्वामींनी कोणता चमत्कार केला, चला तर मग त्या ताईंच्या शब्दामध्ये मांडूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझं असं झालं होतं की माझी सासूचं जे माहेर आहे ते मुंबई आहे आणि त्यांच्या घराची वास्तुक शांती होती, म्हणजे सासूच्या भावांच्या घरी वास्तुक शांती होती. त्यामुळे त्यांनी आम्हा सर्वांना घर संपूर्ण लोकांना आमंत्रण दिलेलं होतं की तुम्ही, आम्ही कसं म्हणजे सर्वांनाच आमंत्रण दिल्यामुळे आम्ही सर्वजणच मुंबईला सासूच्या माहेरी गेलो. तर तेथे कसं त्यांचे सासूचे दोन भाऊ आहेत आणि ते दोन्हीही वेगवेगळे आहेत, दोन्हीही त्यांच्या आयुष्यामध्ये सेटल झालेले आहे. धनसंपत्ती वैभव दोघांकडे देखील आहे, कोणत्याही प्रकारची कमतरता नाही. तर आम्ही सर्वात प्रथम मोठ्या मामांच्या घरी गेलो आणि तेथे गेल्यानंतर त्यांचा कार्यक्रम वगैरे खूप चांगल्या प्रकारे झाला, त्यांची वास्तुक शांती झाली. तर आता म्हणजे आम्ही इथून तिथपर्यंत गेलो, त्यामुळे आणि मी खूप वर्षापासून स्वामींची भक्ती करते, असं मला वाटतं की प्रत्येक वेळी स्वामींनी ना माझ्याबरोबरच राहावं. आम्ही सहकुटुंब सहपरिवार तेथे कार्यक्रमाला गेलेलो होतो. त्यामुळे मला एक इच्छा मनामध्ये अशी होती की स्वामी आम्ही खूप दूर चाललेलो आहोत, मुंबईला, म्हणजे जसं की मायानगरी, तिथे आम्ही चाललेलो आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही एवढ्या लांब आम्ही जाणार आहोत तर तुम्ही ना मला काहीतरी चमत्कार करून दाखवावा, एवढीच माझी इच्छा आहे. तर ही स्वामींना प्रार्थना माझी चाललेली होती आणि त्यावेळेस असं झालं की आम्ही कार्यक्रमाच्या तिथे पोहोचलो, म्हणजे सासूबाईंचा मोठा भाऊ होता, त्यांच्या घरी वास्तुकशांती होती. त्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर त्यांचा कार्यक्रम हा खूप चांगल्या प्रकारे चाललेला होता. तर तिथे गेलो आम्ही, त्या दिवशी त्यांच्या घरी राहिलो आणि त्यानंतर कार्यक्रमाचा दिवस होता, खूप लोक ये जा करत होती, परंतु आपण कसं तिथं शहरातील लोक खूपच म्हणजे ॲक्टिव्ह आणि टापटीपमध्ये, तर त्यावेळेस ना आम्ही देखील टापटीपमध्येच होतो, परंतु आपण एवढे त्यांच्या इतके हुशार चंचल मला नाही वाटत, कारण ते खूपच बोलायला स्पष्टपणे बोलणारे आणि त्यांचं वेगळंच असतं, आपलं राहणीमान वेगळं, त्यांचं राहणीमान वेगळं. तर असं झालं, त्यांचं बोलणं वेगळं, त्यांची भाषा वेगळी, आपली देखील भाषा वेगळी असं. तर त्यावेळेस ना मला एवढं ॲडजस्ट वगैरे होईना असं झालं. तर त्यानंतर त्यांचा कार्यक्रम वगैरे पार पडला आणि माझं कसं होतं, घरून निघाल्यापासून फक्त स्वामींना म्हणत होते की स्वामी तुम्ही ना मला म्हणजे काहीतरी माझ्या जवळचं आहे असं मला स्वामी तुम्ही दाखवा, माझ्याबरोबर स्वामी तुम्ही आहे किंवा मला काहीतरी चमत्कार दाखवा, हे स्वामींना माझं मागणं होतं. तर त्यावेळेसच कार्यक्रम चालू असतानाच आम्ही बोलत बोलतच एक ताई आमच्या जवळ आल्या, त्या कार्यक्रमामधीलच होत्या आणि त्या ताई देखील त्यांचा स्वभाव देखील सेम माझ्यासारखा. आणि माझा स्वभाव कसा आहे की ओळख नसेल तिथे ओळख काढून गप्पा मारायचा, म्हणजे मला ओळखीची वगैरे काही गरज नसते. माझा स्वभाव हा खूप बोलका आहे, त्यामुळे मी प्रत्येकाशीच बोलत असते. तर असं झालं होतं की तिथे एक ताई आल्या आणि त्या ताईंशी अशाच त्या शेजारी उभे असताना बोलत बोलतच आम्ही गप्पा मारू लागलो आणि खूप वेळ गप्पा देखील मारल्या. तर त्यावेळेस त्या म्हणाल्या की मी स्वामींची भक्ती करते. तर तेव्हा ना मला खूप आनंद झाला की म्हटलं हां अरे बाप रे, चला कोणीतरी आपल्या जवळचं भेटलं तर म्हणजे मला हा देखील चमत्कारच वाटतो. स्वामींनी मला म्हणजे एकटं एकटं वाटत होतं तर तेथे स्वामींचं भक्ताला पाठवलं आणि माझं म्हणजे तिथे जिथे मला कमीपणा वाटत होता तर तेथे ते ॲडजस्ट झालं. तर त्या देखील ताई आणि मी देखील स्वामी भक्त आहे हे देखील त्यांना सांगितलं. तर आम्ही खूप वेळ गप्पा वगैरे मारल्या, कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे झाला. तर त्या म्हणजे एकदम त्यांनी माझा नंबर घेतला, मी देखील त्यांचा नंबर घेतला. तर त्यानंतर आम्ही एकमेकींशी बोलू देखील लागलो. म्हणजे काही जर असेल तर ते देखील खूप आनंदाने आम्ही बोलू लागलो. तर एवढा म्हणजे आनंद झाला की म्हटलं की चला बरं झालं कोणीतरी आपल्या आपल्या ओळखीचा आणि आपल्याशी गप्पा वगैरे मारणारं भेटलं आणि आनंदाने तो दिवस देखील गेला. तर त्यावेळेस मला वाटलं की खरोखरच स्वामी आहेत आणि स्वामींनी मला दाखवलं की मी आहे, घाबरू नकोस. तर हा देखील माझा एक अनुभव. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आता एवढ्या लांब आलोय तर आत्यांचा जो दुसरा भाऊ होता आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांचा कार्यक्रम वगैरे खूप चांगल्या प्रकारे झाला. तर त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आत्यांच्या दुसऱ्या मामाच्या घरी गेलो. तेथे गेल्यानंतर त्यांचं देखील घर खूप मोठं आहे, छान आहे. परंतु शहरामध्ये कसं असतं, गावाकडची जी लोकं असतात त्यांची घरं असतात, त्यांच्या दारामध्ये खूप अंगण मोठं असतं. तर तिथे असं होतं की त्यांच्या गॅलरी वगैरे खूप छोट्या छोट्या होत्या आणि मला ना स्वामींशिवाय करमत नव्हतं. त्यामुळे मी स्वामींना सांगायचे की स्वामी या, मला भेटा तुम्ही, असं म्हणजे स्वामींना प्रार्थना करत होते. आणि लोकाचं घर म्हटल्यानंतर आपल्याला देखील म्हणजे मी एकदम शांत होते. तर त्यावेळेस ना अचानकच असं झालं की त्याच्या आईने म्हणजे जो आत्यांचा म्हणजे सासूबाईंचा भाव होता, भावाचा मुलगा होता, तो इंजिनिअरिंग करत होता. तर त्याच्या आईने त्याला सांगितलं काहीतरी बाजारातून वस्तू वगैरे आणायला सांगितल्या. तर त्यानंतर तो घाईगडबडीमध्ये आणायला देखील गेला आणि जातानाच त्याचा मोबाईल कुठे म्हणजे आल्यानंतर त्याचा मोबाईलच सापडेना. तर त्यावेळेस म्हणजे त्याने ज्यावेळेस मार्केटमध्ये गेला होता तेव्हाच त्याने मोबाईल शोधला, परंतु तेथे मोबाईलच नव्हता. कदाचित तो मोबाईल कुठे हरवला काही समजेनासं झालं. तर त्यानंतर मग आम्हाला देखील भीती वाटू लागली, कारण तो मोबाईल 35 ते 40 हजाराचा मोबाईल होता. आणि त्याची आई देखील मग म्हणू लागली की इतक्या वर्ष झालं आम्ही इथे आलो आहे तर एकदासुद्धा मोबाईल हरवला नाही आणि आताच कसं काय अचानक मोबाईल हरवला, इतक्या दिवस झालं कधीसुद्धा आमच्या घरामध्ये चोरी वगैरे कधी झाली नाही आणि अचानकच असं का घडलेलं आहे, म्हणून ती अशी बोलू लागली. परंतु मला खूप भीती वाटू लागली, कारण आमची मिस्टर आणि माझी मुलं वगैरे आम्ही सर्वच जण तेथे होतो, त्यामुळे भीती वाटू लागली कदाचित यांच्या मनामध्ये अशी शंका येते की काय की आम्ही मोबाईल चोरला किंवा माझ्या मुलांनी किंवा म्हणजे असं मनामध्ये येतंय की काय असं मला वाटायचं. पण मी मनातल्या मनात म्हणायचे की आपण स्वामींची सेवा करतो असं आपल्या मनामध्ये अजिबातसुद्धा येऊ द्यायचं नाही. आणि जी मामी होती तर त्या देखील स्वामींचीच सेवा करायच्या, परंतु त्यांचं असं बडबड ऐकल्यानंतर मला खूपच वाईट वाटू लागलं की आता काय करायचं, यांच्या मनामध्ये स्वामी येऊ देऊ नका की आम्हीच मोबाईल घेतला की काय. आणि हे सतत माझ्या मनामध्ये यायचं आणि खूप वाईट वाटायचं. आम्ही यांच्या घरी आलो आणि यांचा 35-40 हजाराचा मोबाईल हरवला, आता काय करायचं, कोणाच्या मनामध्ये काय येईल कधी कोणी सांगू शकत नाही, मग जवळचा असो किंवा लांबचा असो, कोणीही कोणाचं मन वाचू शकत नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटू लागलं, म्हणजे माझ्याच मनामध्ये खूप शंका येऊ लागल्या की आता यांच्या मनामध्ये काय काय येत असेल. या गोष्टीने मी एकदम भारावून गेल्यागत झालं. मग मी स्वामींना हाक मारली, स्वामींना म्हटलं, तसं तर माझं स्वामींचं नामस्मरण हे सदैव चालू होतं, पण मी स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही ना पटकन मोबाईल त्यांचा सापडू द्या, मला खूप भीती वाटत आहे. आणि त्या अगोदर माझं एकच मत होतं की स्वामी तुम्ही मला भेटायला या, मी खूप दिवस झालं मी इकडे आलेले आहे, तुम्ही कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या आणि स्वामी मला भेटा. म्हणजे असं मी स्वामींना मनातले मनात प्रार्थना करत होते. आणि त्यानंतर असा मोबाईल हरवला, त्यानंतर तर मला खूपच भीती वाटू लागली. सर्वत्र घरभर शोधला मोबाईल, परंतु कुठेच मोबाईल सापडेना. संपूर्ण घर शोधलं परंतु मोबाईल सापडायचं काहीच दिसेना. म्हटल्यानंतर सर्वजण घाबरून गेले, आम्हाला देखील भीती वाटत होती. मी मुलांना देखील विचारलं तर मुलं म्हणाले की नाही, आम्ही नाही घेतला. तर म्हणजे एक विश्वास होता की आपण स्वामींची सेवा करतो, आपल्या मुलांवरती खूप चांगल्या प्रकारे संस्कार आहेत आणि मुलं असं का बरं करतील, म्हणून मी माझ्याच मनाला समजून सांगायचे की अशी आमची मुलं करणार नाहीत. परंतु त्यांचं जर ऐकलं की असं झालं तसं झालं म्हटल्यानंतर मला खूप वाईट वाटायचं. मग मी स्वामींनाच प्रार्थना केली की स्वामी अहो त्यांचा मोबाईल सापडू द्या आणि मोबाईलला आम्ही इथे आहे तोपर्यंत सापडू द्या, आम्हाला खूप भीती वाटत आहे. मग मी स्वामींना अशी प्रार्थना केली आणि थोडाच वेळ माझी प्रार्थना करून झाली असेल तर त्यावेळेस ना एक हिरवीगार साडी नेसलेली आणि कपाळाला लालबुंद कुंकू असलेली, एक मोठा असा केसाचा बुचडा घातलेली एक स्त्री जोगवा मागायला घरी आली आणि तिच्या हातामध्ये परडी वगैरे होती. तर ती आल्यानंतर ती दारामध्ये आली तर ती मी आतूनच पाहिलं की कोणीतरी आलेलं आहे. जसं मामींनी दरवाजा वगैरे उघडलेला होता तर त्यानंतर ती आली आणि मला वाटत होतं की स्वामी आईच असणार आहे आणि मला असं वाटत होतं की आपण देखील जाऊन दर्शन घ्यावं, परंतु मला ना लोकाच्या घरी म्हणजे असं एकदम पळत जाऊन काही करायचं म्हटलं की लाजल्यागत होतं. कारण मी माझ्या घरी असताना ना मी स्वामींसाठी खूप वेडी आहे, खूप वेडी आहे. आणि मला काही काही लोक अशी देखील म्हणतात की ही स्वामींच्या नादाने खूप वेडी झालेली आहे आणि हिला काय प्रपंच वगैरे करायचा आहे की नाही, फक्त स्वामी स्वामीच करायचं आहे, अशी खूप काही लोक मला बोलतात आणि म्हणतात की हिनं प्रपंचाकडे स्वतःच्या लक्ष द्यायचं सोडलं आणि फक्त स्वामी स्वामी करते आणि कोठेही धावत असते. म्हणजे माझं म्हणजे मी स्वामी, आमच्या इथे स्वामींचा मठ वगैरे नाही, दूर अंतरावरती आहे, दुसऱ्या गावाला आहे, त्यामुळे मला तिथे जावंसं वाटतं, म्हणून लोक मला अशी म्हणतात. मग त्यानंतर मी म्हटलं की आपल्याला तिथे देखील लोक अशी बोलत असतात, मग आपण इथे तरी जास्त कडकड करायला नको, शांत बसलेलंच बरं. तर त्यावेळेस त्या आल्या आणि मला मस्त मनामध्ये वाटत होतं की ही स्वामी आईच आहे, स्वामी आईच आहे. आणि ती आल्यानंतर तिने काहीसुद्धा मागितलं नाही. ती आली आणि म्हणाली की मला 11 रुपये दक्षिणा दे आणि तुझ्याकडे जे काही खायला असेल ते मला दे. असं ती म्हणाल्यानंतर मामींनी घरामध्ये गेल्या, 11 रुपये दक्षिणा आणल्या आणि केळ देखील आणलं आणि केळी त्यांना खायला दिली. तर त्यानंतर ते निघून गेले. निघून गेल्यानंतर त्यांनी आशीर्वाद वगैरे दिला आणि त्या निघून गेल्या. तर थोडाच वेळ झाल्यानंतर माझे मिस्टर बाहेर उभे होते आणि घरामध्ये आमची सर्वांची मोबाईल वगैरे शोधण्याची घाईघाई चाललेली होती. म्हणजे अगोदर देखील शोधत होतो, परंतु इथे पडला असेल, कोणत्या कोपऱ्यात पडला असेल, कशाच्या पाठीमागे पडला असेल, असे आमची शोधाशोध चाललेली होती. आणि त्यावेळेस माझे मिस्टर हे बाहेर उभे होते. त्यावेळेस अचानकच एक 10-12 वर्षाचा मुलगा, मुलाच्या हातामध्ये मोबाईल होता आणि तो मुलाने त्याच्या वडिलांकडे दिला. ते दोघेही समोरून दिसत होते, तर त्याला ते सापडला होता मोबाईल. तर त्यानंतर त्याच्या वडिलांनी आले आणि म्हणाले की हा या घरातील मुलाचा मोबाईल आहे, माझ्या मुलाला सापडलेला होता आणि हा घ्या मोबाईल. तर त्यावेळेस ना मग माझे मिस्टर घरामध्ये आले आणि त्यांनी मोबाईल दिला म्हणजे सासूंच्या भावाच्या पत्नीच्या हातामध्ये. तर त्यानंतर खूपच आनंद झाला. म्हटलं की बरं झालं, आपण जोपर्यंत इथे आहे तोपर्यंतच मोबाईल सापडला. आणि याबद्दल मी खरोखरच मनापासून स्वामींचे आभार मानले की स्वामी खरोखरच तुम्ही ना म्हणजे लाज राखली असं म्हणजे मला वाटू लागलं, कारण नसता सापडला तर खूप वेळ लागला नसता त्यांच्या मनामध्ये शंका यायला किंवा कदाचित शंका येऊन देखील गेल्या असतील. त्यामुळेच तर त्या सतत म्हणायच्या की आम्ही इतक्या वर्ष झाले इथे येऊन राहिलो, परंतु आमची कशाचीही चोरी झाली नाही, आमच्या इकडे कोणीसुद्धा येत नाही आणि कधीच कशाची चोरी झाली नाही आणि आजच अचानक असं का घडलं, म्हणून त्यामुळे मला खूप वाईट देखील वाटत होतं. आणि तो मोबाईल सापडला त्यामुळे मला खूप आनंद झाला. मी मनापासून स्वामींचे आभार मानले. त्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो होता, तेथे जाऊन मी नतमस्तक झाले, स्वामींचे मनापासून आभार मानले आणि आम्ही त्यानंतर घरी आलो. आणि घरी आल्यानंतर देखील हा देखील माझा अनुभव. आणि आता जी दत्त जयंती गेली मागची, तर त्यावेळेस ना मला ना गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं, कारण खूप लोक अशी होती की म्हणजे मठा स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचं पारायण करत होते आणि त्यामुळे मला देखील वाटत होतं की आपण देखील गुरुचरित्राचं पारायण करावं आणि मनामध्ये खूप इच्छा होती. परंतु आमच्या गावामध्ये स्वामींचं केंद्र जे आहे ते दुसऱ्या गावामध्ये आहे, आमच्या गावामध्ये नाही. त्यामुळे असं वाटायचं की आपण म्हणजे काय करावं काय नको असं म्हणजे सतत वाटायचं. तर तरी देखील मी ना आम्ही तिथं आमच्या गावातून एक गाडी पकडायचो आणि दुसऱ्या गावामध्ये जाऊन तिथे जाऊन मी नाव देखील दिलेलं होतं की मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे आणि मी येणार आहे दत्त जयंतीच्या अगोदर 7-8 दिवस अशा प्रकारे नोंदणी वगैरे झालेली होती. परंतु झालं असं होतं की गुरुचरित्राचं पारायण असं म्हणजे त्याच टायमिंगला, पारायणाच्या टायमिंगला माझे महिना भरलेला होता आणि माझे पिरियड्स येणार होते, मासिक पाळी येणार होते. त्यामुळे मला खूप टेन्शन देखील आलेलं होतं. मग मी स्वामींच्या जवळ खूप रडले आणि म्हणाले की स्वामी मला ना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मी या आधी कधीसुद्धा केलं नव्हतं, परंतु यावेळेस ना मला करायचं आहे आणि आत्ता तुम्ही विघ्न आणू नका, मला गुरुचरित्राचं पारायण करू द्या. मग अशी मी स्वामींच्या जवळ रडले आणि स्वामींना म्हटले की मला एवढं पारायण होईपर्यंत मला मासिक पाळी येऊ देऊ नका. आणि ही प्रार्थना मी स्वामींना केली आणि नाव वगैरे देऊन आले. नाव दिल्यानंतर मग पारायणाला सुरुवात केली. आणि कसं आहे की माझ्या घरामध्ये खूपच प्रॉब्लेम्स आहेत, कारण माझे जे मिस्टर आहेत आणि त्यांचा जो भाऊ आहे त्या भावाने खूप कर्ज केलेलं होतं, खूप कर्ज केलेलं होतं. त्यामुळे माझ्या मिस्टरांनी जी काही जमीन होती तर ती भावालाच देऊन टाकली आणि म्हटले की तू ते कर्ज आणि तू सर्व काही बघ, ते सर्व जमीन देऊन टाकली. माझ्या म्हणजे मिस्टरांच्या भावाने घर वगैरे बांधलेलं होतं, तर पायापासून माझ्या मिस्टरांनी पाणी वगैरे मारलं, सर्व काही कामं तेथील केली. आणि जेव्हा घर पूर्ण झालं त्यावेळेस त्या लोकांनी आम्हाला घरातून बाहेर हकलून दिलं, कुलूप घातलं त्या घराला. माझी तर एकच इच्छा होती की म्हणजे की मला त्या घरामध्ये एक तरी गाळा मिळावा आणि मी तिथे काहीतरी बिझनेस वगैरे करीन, माझ्या घरी राहीन आणि काहीही करीन, म्हणजे माझी एवढंच इच्छा होती. परंतु ते देखील नाही. म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ना ते खरोखरच खूप भोळे आहेत, खूप भोळे. म्हणजे त्यांनी कधीच कोणत्याच गोष्टीचा स्वार्थ नाही, कधी कोणत्या गोष्टीची इच्छा नाही, काहीसुद्धा नाही ना मुलांचं काही मोहरं भविष्य काही नाही. ते म्हणतात प्रत्येक आपापल्या नशिबाचे असतात, ज्याच्या नशिबामध्ये जे आहे ते येतच आणि कधीच कोणत्या गोष्टीची काळजी करायची गरज नाही असे ते म्हणतात. आणि मी तर म्हणते की माझ्या पदरी हा भोळा तुकोबा पडलेला आहे, कारण कधीच संसाराचा विचार करत नाही, काहीसुद्धा नाही. मी तर सतत त्यांना म्हणत असते की तुम्ही फक्त माझ्या भाग्यामध्ये ना तुम्ही तुकाराम महाराज म्हणून आलेला आहात की काय मला असं समजत नाही, सर्व काही दान करून टाकलं. आता म्हणजे करायचं म्हणजे कसं जगायचं म्हणजे असं वाटतंच की, परंतु जे काही आहे ते खूप चांगलं आहे. आणि स्वामींची भक्ती मला एवढं वेड आहे स्वामींचं की मी कधी कधी ना निम्म्या रात्रीचे 1 वाजता उठते, घर स्वच्छ करते, आंघोळ वगैरे करते 2-2:30 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत. तर म्हणजे मी पूजेलाही बसत असते, खूप पूजा करते, कारण शेतीतील वगैरे कामे नसतात, म्हणजे आता शेतीच नाही तर कामे कुठून, त्यामुळे मी ना वेड्यागत भक्ती करत असते. आणि त्यामुळे मग आता गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे म्हटल्यानंतर मला आनंद देखील तेवढाच झालेला. मग मी सकाळची पहाटेची पहाटे काय ब्रह्ममुहूर्ताच्या अगोदरच उठून सर्व काही म्हणजे स्वच्छ वगैरे करून, आंघोळ वगैरे करून, देवपूजा करून मुलांचा आणि माझ्या मिस्टरांचा डबा करायची आणि मी 7 वाजता तर पारायणाला तिकडे जायची. गाडी आम्ही केलेली होती, तर त्या गाडीमध्ये आमच्या जवळच्या काही महिला देखील होत्या, तर त्यांच्याबरोबर आम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जायला लागलो. तर त्यानंतर असं म्हणजे मी स्वामींकडून स्वतःहून मागून घेतलं होतं की स्वामी मला ना पारायण करायचं आहे आणि माझ्याकडून तेवढं करून घ्या, मला अडचण येऊ देऊ नका, हीच मी स्वामींना प्रार्थना केली होती. तर मग त्याच पद्धतीने माझ्या पारायणाचा दिवस देखील उजडला आणि मी सकाळी 7 वाजता तर आम्ही घरून निघून जायचो आणि तेथे जाऊन पारायण वगैरे खूप चांगल्या प्रकारे झालं. आणि 2 दिवसच अगोदर म्हणजे पारायणाची सांगता होती, तर त्या 2 दिवस अगोदरच मला मासिक पाळी आली. तर आता त्यानंतर म्हटलं की एवढ्या दिवस मी पारायण केलं आणि फक्त 2च दिवस राहिले आणि म्हणजे एकच दिवस राहिलेला होता, दुसऱ्या दिवशी तर सांगता होती पारायणाची. मग आता करायचं तर करायचं काय? त्यामुळे मला खूप टेन्शन आलं आणि मी म्हटलं की स्वामी काय हो, तुम्ही एवढ्या दिवस माझ्याकडून पारायण घेतलं आणि 2 दिवसासाठी मला प्रॉब्लेम आणला, आता मी काय करायचं? म्हणून मी खूप रडले, खूप रडले. मला खूप वाईट वाटलं की कदाचित माझ्याकडूनच काही चुकलं की काय, मला काहीच समजलं नाही, म्हणून मी खूप रडले. तर त्यानंतर मग माझ्या मुलाला सुट्टीच होते, मग म्हटलं अरे वा, तर सुट्टी आहे. मग मुलाला मी सर्व काही व्यवस्थित समजून सांगितलं आणि त्याला तो शेवटचा जो दिवस होता पारायणाचा त्या दिवशी तर दिवशी त्याला सांगितलं व्यवस्थित समजून की तिथे आणि तिथे वाचन करायचं, पठण करायचं त्यांच्याबरोबर. तर अशा प्रकारे त्याला सर्व काही व्यवस्थित समजून सांगितलं. तो देखील गेला, त्याने तो शेवटचा दिवस जो होता तो पारायणाचा पूर्ण केला. आता दुसऱ्या दिवशी तो शाळेत निघून गेला. मग आता सांगता करायला तर त्यावेळेस त्याच्या पप्पांना मी म्हटलं की तुम्ही आजच्या दिवस जावा, म्हणजे माझं पारायण पूर्ण होईल. तर मिस्टर देखील काहीसुद्धा बोलले नाही, ते देखील गेले. गेल्यानंतर त्यांनी पारायणाची सांगता वगैरे खूप चांगल्या प्रकारे झाली. मग मी स्वामींचे ना मनापासून आभार मानले, म्हटले की स्वामींना की तुम्ही ना फक्त मला म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं आणि ते देखील म्हणजे माझी इच्छा होती की मी या अगोदर कधीसुद्धा गुरुचरित्राचं पारायण केलं नव्हतं, परंतु तुम्हाला माझी एकच प्रार्थना होती की माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घ्या, परंतु तुम्ही तर माझ्या संपूर्ण कुटुंबाकडूनच गुरुचरित्राचं पारायण करून घेतलं. तर त्याबद्दल देखील मी स्वामींना मनापासून आभारी मानलेले आहे. स्वामींची म्हणजे मी एवढे ऋण आहे स्वामींचं की पावलोपावली स्वामींनी मला अनुभव दिलेले आहेत. मी एखादी गोष्ट म्हणावी आणि स्वामी लगेचच पूर्ण करत असतात. तर स्वामींची लीला ना, ज्या भक्तांचा स्वामींवर विश्वास आहे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे स्वामी चमत्कार हे नक्कीच करत असतात. परंतु त्या भक्तांचा स्वामींवर विश्वास असणे हे देखील खूप गरजेचे आहे. आणि याहूनही मला असं वाटतं की स्वामी आता इथून पुढे ना माझ्या आयुष्यामध्ये खूप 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 सर्व काही व्यवस्थितच होत जाणार आहे. माझा मुलगा देखील शाळेमध्ये खूप हुशार आहे, तो अगदी टॉप लेवलला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तो एवढा अभ्यास देखील करत नाही, जेवढं त्याला जमेल तो खेळतो, पुन्हा म्हणजे सायकलिंग वगैरे करत असतो, अभ्यास देखील करत असतो, तरी देखील तो टॉप लेवलला आहे, खूप हुशार आहे. त्याने MMSची परीक्षा दिलेली आहे आणि त्यानं सांगितलेलं आहे की खूप चांगल्या प्रकारे पेपर केलेला आहे. आणि तसं जर पाहायचं म्हटलं तरी तो वर्गामध्ये टॉपर आहेच आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार आहे. आणि मला यापेक्षा हा खूप सुखी असतो मला नाही वाटत, परंतु माझं एकच मत आहे की जिथे ईश्वर घरामध्ये आहे, समाधान आहे, आनंद आहे, पेक्षा मोठं सुख कोणत्याही प्रकारची कठीण नाही, नाही काही सुद्धा नाही, काही ते माझे स्वामी पाहून घेणार आहेत, हा विश्वास असतो ना, तो खरोखरच खूप मोठा समाधान आणि आनंद देणारा असतो. तर हेच माझा अनुभव होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव ना खूप सुंदर होता. विश्वास असतो ना, ती कोणतीच गोष्ट नसते आणि स्वामींवर सर्व काही सोडायचं आहे. कधीच कोणत्या गोष्टीची काळजी करायची नाही, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. आणि असं जरी तुम्ही कितीही काळजी केली ना तरी देखील जे काही घडायचं आहे ती स्वामींच्या इच्छेनेच घडणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यर्थ काळजी करत बसू नका. तुम्ही फक्त स्वामींची प्रार्थना, स्वामींची भक्ती करायची आहे, याच्या व्यतिरिक्त काही सुद्धा करायचं नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, या नंबरवर तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा तुमचा अनुभव शेअर करताना तेव्हा ज्या भक्त तुमचा अनुभव ऐकून स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक अनुभव शेअर केल्याच्या बदला स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचाच आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, तो म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूया स्वामींच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. धन्यवाद.